नमस्कार, Gknews marathi आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे महाराष्ट्र राज्य विस्तार अधिकारी पंचायत संघटनेची. पाहूया सविस्तर.
महाराष्ट्र राज्य विस्तार अधिकारी पंचायत संघटनेची राज्य कार्यकारिणी सभा छत्रपती संभाजीनगर येथील कुलस्वामिनी मंगल कार्यालयात उत्साहात पार पडली. यावेळी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष तथा किनवट पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वसंत वाघमारे होते. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की शासन स्तरावर अनेक समस्या सकारात्मक पद्धतीने सोडवल्या जातात, मात्र त्या प्रभावीपणे मांडण्यासाठी कर्मचाऱ्यांमध्ये एकनिष्ठा व एकजूट असणे अत्यंत आवश्यक आहे. वाघमारे यांनी संघटनेच्या कार्यकाळात झालेल्या कामांचा आढावा घेतला. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करण्यासाठी घेतलेले प्रयत्न, पदोन्नतीसाठी जाचक अधिसूचना उच्च न्यायालयात आव्हान देऊन रद्द करून मिळवून दिलेला न्याय, तसेच विविध पदांची निर्मिती व कायम प्रवास भत्ता यांसारख्या मागण्यांचा उल्लेख त्यांनी केला. कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. माणसांशी माणसासम वागावे ही प्रार्थना घेऊन सभा पार पडली. सूत्रसंचालन श्री मगर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मावळते राज्य उपाध्यक्ष प्रभाकर वाघ यांनी मानले. तर पाहूया विस्ताराधिकारी संघटनेच्या राज्य बैठकीत नूतन कार्यकारिणी जाहीर झालेल्यांची नावे. राज्याध्यक्ष श्री प्रवीण गावंडे, नागपूर. कार्याध्यक्ष श्री वसंत वाघमारे, नांदेड. उपाध्यक्ष श्री श्रीधर सानप, महिला उपाध्यक्षा सौ उज्ज्वला बने, रत्नागिरी. राज्य सरचिटणीस श्री बालाजी पोद्दार, लातूर. कोषाध्यक्ष श्री रामप्रसाद मोंडे, बुलढाणा. राज्य संघटक श्री इंद्रजीत काळे, ठाणे. लेखापरीक्षक श्री ज्ञानेश्वर सुतार, सोलापूर. तसेच विभागीय अध्यक्ष, सचिव आणि संघटकांची नावे देखील जाहीर करण्यात आली आहेत. या निवडीनंतर नूतन कार्यकारिणीच्या सदस्यांकडून विस्तार अधिकारी संघटनेच्या प्रश्नासाठी अधिक प्रभावीपणे लढा दिला जाईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली आहे. Bureau report, Gknews, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.